हो राजे, मी काय म्हणतो, माझा भाऊ होता तो जेवढा गेला ना समाजासाठी गेला, पण तिथून या शासनाला काय हा तहसीलदार साहेब कुठे आहेत?
सांगा तुमचा होय, सांगा जनतेला, सांगा महाराष्ट्राला पूर्ण.
आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या मागणीसाठी म्हणजे मराठा आरक्षणासाठी जे जल समाधी आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये माझा सख्खा भाऊ काकासाहेब दत्तात्रय शिंदे याने स्वतः जल समाधी घेऊन हे घ्यायला आला होता व त्यांनी घेतली देखील आहे.
घ्यायला आला होता.
तरी या मराठा समाजाला आरक्षण द्यावं, तरी या प्रशासनाला जर कळत नसेल तर आणखी या ठिकाणी जलसमाधी होऊ शकते याची वेळीच दखल घ्यावी. आणि एक जरी माझा भाऊ मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेला तर मला काही फरक पडत नाही, त्याच जोशाने मी पुन्हा पेटून उठणार, हे शासनाने लक्षात घ्यावं.
एक मराठा, एक मराठा.
मित्रांनो, जोपर्यंत आता आपल्याला प्रशासनाकडून खबर येत नाही, जोपर्यंत आरक्षणाची बाजू लागत नाही, आपल्या हुतात्मा बांधवाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आपल्याला जागचं हलायचं नाहीये. फक्त याच ठिकाणी नाही, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी प्रशासनाला ब्लॉक करता येईल त्या ठिकाणी ब्लॉक करा.
ज्यावेळेस तो आला ना, त्याला पोलिसांनी सांगितलं तुला लय हौस आली का म्हणे त्याला.
फेसबुक लाईव्ह वाले जेवढे असतील ना, अविनाशची बाईट घ्या सगळ्यांनी, अविनाशची व्यवस्थित बाईट घ्या सगळ्यांनी, फेसबुक लाईव्ह उद्या.
हा.
त्याला उचकवलं कोणी आत्महत्या करायला?
मीडियावाल्याला बोला इकडे कुठे
त्याला उचकवलं कोणी? तर बिंदास सांगा कोणी सांगितलं? अधिकाऱ्यांनी.
पोलीस प्रशासन, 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 फडणवीस, फडणवीस.
एक मिनिट बोलून.
छत्रपती शिवाजी महाराज.
एक मिनिट त्या दादाला बोलू द्या.
या ठिकाणी मराठा समाजाच्या मागणीसाठी म्हणजे मराठा आरक्षणासाठी आज मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरले होते आणि जलसमाधीचा इशारा दिला होता. दरम्यान याच आंदोलनाच्या वेळी काही पोलीस प्रशासनांनी माझा सक्का भाऊ काकासाहेब दत्तात्रय शिंदे याला पोलिसांनी स्वतः पुलावरून ढकलून दिलं. ही निषेधार्थ गोष्ट आहे. पण या ठिकाणी प्रशासनानं कोणतीही या ठिकाणी सोय केलेली नव्हती. कदाचित मराठा समाज बांधवांनी उड्या घेतल्या असत्या तर त्यांना वाचण्यासाठी
पोलिसांनी
कदाचित उड्या मारून दिल्या आणि काही जणांना जाणीवपूर्वक ढकलून दिलं.
मोबाईल हा ऑनलाईन जाते
पोलिसांनी पाय वर करून या ठिकाणी लोटलेला आहे. तरी या घटने संपूर्ण महाराष्ट्रभर
जात येत नाही लाईव्ह, मग लाईव्ह जातो मी
निषेध झाला पाहिजे. तसेच या ठिकाणी जो बलिदान झालं त्या बलिदानाला सकल प्रशासन
ऑनलाईन कसं जायचं?
सध्या त्यांना बाहेर काढलेलं आहे
जबाबदार आहे.
तुझं आहे ते, माझं नाही.
का? सध्या त्यांना त्यांची स्थिती कशी सध्याला?
हो, सध्या बाहेर काढ, काहीच माहिती नाही मला.